नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री इवरे सर यांच्या इथे एक साप निघलेला आहे असं कळलं आहे. त्यांनी आत्ताच कॉल केला होता आणि आता आपण त्यांच्या घरात तिकडे चाललेलो आहोत. बरीच पब्लिक इथे जमा झालेली दिसते. विटांमध्ये नवीन बांधकामामध्ये बरेचदा साप येतो, तर बघूया आता हा कोणता साप आहे. तर आहे का गेला?
फरशी खाली आहे.
हाय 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 हाय. धामण आहे का? पाहिली का नक्की?
सरका पाहुणे, सरका एक मिनिट.
धामणाची हो बाजू. धामणाची ना पांडू?
पकडली होती त्यांनी. ते काय फोटो तुमच्या जवळ घ्या, हातात पकडा. पकडून घ्या ती हातात. फोटो काय
हे धामण जातीचा साप आहे, बिनविषारी आहे.
काढून पाहिजे हातात द्या.
कुठं निघाला होता? इकडे का तिकडे?
नाही, बिनविषारी.
विषारी असं धरून फिरू का मी?
तेच तर म्हटलं.
हा, मग आपल्या समजतं नाग आहे का धामण आहे?
मामानं ओळखलं बरोबर.
हा, शेतकरी आहेत ना ते.
शेतकरी आहे. एखादी कॅन आहे का छोटी? आपल्याजवळ बी आहे, बसेल त्याच्यात पण जराशी छोटी.
आहे, बसेल ते जाईल, बसून जाईल त्यात. होल आहे की पण.
तिकडे सरोवरात
पाळायसाठी.
लहान झाली रे.
पाळतात ते. पाळायसाठी म्हणायचं हो.
आडवा करायचा होता. चला याला आडवा कर पांडू. कोणाच्या घरी होता?
हा, युरे सर, मधुकर युरे सर.
इवरे सरच्या घरी हा धामण जातीचा साप आपण रेस्क्यू केलेला आहे. आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया. चला धन्यवाद. साप निघाला तर कॉल करा, त्याला मारू नका कोणी. धन्यवाद. मित्रांनो, आत्ताच थोडा वेळ अगोदर आपण हा इवरे सरच्या इथे हा धामण जातीचा साप पकडला होता. याचा कलर जो असतो बऱ्याच वेळा तपकिरी, काळा आणि थोडा लालसर कलर असतो. हे बघा, ही सुंदर अशी धामीन आहे. ही खूप मोठ्या साईजमध्ये वाढते व शेतकऱ्यांचा मित्र आहे. शेतकऱ्यांच्या इथले ही उंदीर खाते व आपलं शेतीचं पिकाचं संरक्षण करते. तरी लोक याला मारतात. तरी याला न मारता आपण याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये याला सोडून देऊ. तर हे धामीन जातीची एक सुंदर साप आहे. याला याच्या नैसर्गिक अधिवासात आपण सोडून देऊ.
चला मित्रांनो, याला सोडून देऊ आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. मी सचिन कापुरे, सर्पमित्र, लोणार. धन्यवाद.